हाय गाईज, कशा आहेत तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि तंदुरुस्त असाल. गाईज, आज आहे माझ्या सिद्धांतचा हॅपी बर्थडे. Happy birthday to you, Siddhant.
Thank you.
आज मी आणली आज मच्छी. तर मच्छी मी पहिली आता साफ करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते काय आणली ती मच्छी. तर गाईज, मी तुम्हाला दाखवते मच्छी मी काय काय आणले ते. चला, मी तुम्हाला दाखवते. सिद्धांतचे बाबा गेले बघा किचनमधनं बाहेर पळत गेले, कारण मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे ना म्हणून. त्यांना सांगितलं मगापासून मी मोबाईलचा आवाज कमी करा, तर ऐकत नाही. व्हिडिओ स्टार्ट केला तसे बाहेर पळाले पटकन ते. तर बघा गाईज, मी तुम्हाला दाखवते मी काय मच्छी आणली आहे ती. तर चला दाखवते मी तुम्हाला, कॅमेरा बॅक करून दाखवते. इथे बघा, मी हलवा आणलाय आणि मस्तपैकी मॅग्नेट केलं आहे छानपैकी. आणि इथे कोलंबी आणली आहे छानपैकी. कोलंबी पण मस्तपैकी मी मॅग्नेट केली आहे. त्याच्यामध्ये काय टाकलं आहे मी तुम्हाला सांगते. घरगुती मी बनवलेला मसाला, घरगुती बनवलेली मी हळद आणि घरगुती बनवलेली मी धना पावडर. ह्या तिन्ही वस्तू मी घरगुती बनवलेल्या आहेत स्वतःच्या हाताने आणि तीच वस्तू मी
लावून या.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Siddhant. Happy birthday to you. Video काढू ना का फोटो काढू?
व्हिडिओ काढ बाबा.
ब्लॉग येईल ना लगेच भाई.
टाकता येईल आपल्याला ना.
Video video. चल, आपण जाऊया बर्थडेला.
ये.
केक भरूया.
बरोबर.
तू भरवतो दादाला केक?
टाकी इधर.
धर ना, थांब ना, मी प्लेट ना.
मी तू घेतला?
काय करू?
तू धर, मी जाईल ना आता.
तू जातो ना? ओ, धरा फक्त असा कॅमेरा.
ओय, इथे उभी राहा.
जा बरं.
ते असं असं नीट घे.
नीट असंच घ्या. हा.
बंद कर, बरं ना?
हा, बरोबर. हा.
काय शिल्पा, समजलं का तुला?
चल, मी निघू का?
नाही, दोन दोन.
नको, थांब ना.
ए ए, एक एक सेकंद, केक खाऊन जा, केक खाऊन जा.
केक मी नंतर खातो.
नाही.
नंतर खातो.
नाही नाही, तसं.
जास्त नको लावू.
संपला, संपल.
ए काकी, जरा सावधान.
थांब, नीट उभी राहा. हां, ये.
Bike birthday, bike birthday, bike birthday, bike birthday, bike birthday.
Bike birthday, bike birthday, bike birthday, bike birthday.
हाय.
एकदा, एकदा, एकदा.
हा.
ओवी डान्स कर, ठुमक ठुमक. ओवी ओढणी पाहिजे, ओढणी, ओढणीचा डान्स कर.
ते आता मस्तपैकी आपलं सेलिब्रेशन झालंय, छानपैकी केक कापलाय आणि सगळे मुलं मुलं पण आलेली होती. माझी बारकी जाऊ होती. दिरांना यायला भेटलं नाही कारण का शॉपमध्ये थोडी गर्दी होती, त्याच्यामुळे त्यांना यायला भेटलं नाही. आणि छोटे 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 माझे दोन पुतणे आलेले होते, एक पुतणी आणि एक पुतण्या, छोटे छोटे आलेले होते दोघं पण. ते मस्तपैकी खेळले बिळले आणि आता गेले, त्यांना सोडून आली मी. आणि चला म्हटले आता थोडासा इथे बघा पसारा कसा झाला घरामध्ये, थोडासा असा इकडे तिकडे तिकडे तिकडे. सिद्धांनी आता पसारा केला नाही तर म्हटली तो हां हां तो पसारा म्हटले आता आवरून घेऊया आपण. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, सिद्धांतचा हॅपी बर्थडेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ सिद्धांतचा हॅपी बर्थडेचा आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हां, खाली बेल आयकॉन दिली आहे, ते बेल आयकॉन नक्की दाबा, कमेंट पण करा. सिद्धांत काय मग बोलशील हॅपी बर्थडेचं? सिद्धांत वेफर खायलाय. काय मग हॅपी बर्थडेचं कसं वाटलं तुला आजचा डे तुझा?
चांगला.
चांगला वाटला?
वर्षात कधी एकदा येतो हा दिवस.
हां, वर्षातनं एकदाच येतो वाढदिवस का दोन दोनदा येत नाही. पण कसा कसा तुझा मस्त हॅप्पी हॅप्पी झाला का नाही? चला आपला व्हिडिओ आपण इथेच एंड करू. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां कमेंट करायला विसरू नका, कमेंट नक्की करा. तर चला सिद्धांत बाय कर.
Bye bye.
Bye.